नमस्कार, आपले Sweet Home Fun channel मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण चातुर्मास म्हणजे काय आणि चातुर्मासात काय खावे व काय खाऊ नये हे बघणार आहोत. चातुर्मास हा आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशी सुरू होऊन कार्तिक शुद्ध एकादशी संपतो. असा 4 महिन्यांचा चातुर्मास असतो. ज्या वर्षी श्रावण भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास असतो त्या वर्षी चातुर्मास 5 महिन्यांचा असतो. चातुर्मासात देवशयनी एकादशीस देव झोपतात आणि प्रबोधिनी एकादशीस उठतात. म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीस देव झोपतात व कार्तिक शुद्ध एकादशीस देव जागे होतात. देवांच्या या निद्रा काळात असुर प्रबळ होतात आणि मानवांना त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचे वैशिष्ट्य होय. चातुर्मासात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्मे केली जात नाहीत असा धर्मशास्त्रीय संकेत रूढ आहे. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचे वैशिष्ट्य आहे. सर्वसाधारण सर्व सामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात. पर्णभोजन म्हणजे पानावर जेवण करणे, एक भोजन म्हणजे एक वेळेस जेवणे, अयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढे जेवणे, एक वाडी म्हणजे एकदा सर्व पदार्थ वाढून घेणे, मिश्र भोजन म्हणजे सर्व पदार्थ एकदम वाढून घेऊन त्यांचा काला करून जेवणे इत्यादी भोजन नियम करता येतात. कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत 4 मास करायचे असते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात 1 किंवा 2 धान्यावर राहतात, काही एक भुक्त राहतात. देश परत्वे चातुर्मासातले असे विविध आचार दृष्टीस पडतात. चातुर्मासात भोजनाचे नियम. चातुर्मासात आरोग्य चांगले ठेवण्यासाठी दिवसातून एक वेळच अन्न खावे. चातुर्मासात पचनशक्ती क्षीण झालेली असते, त्यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. अशा परिस्थितीत या 4 महिन्यात अन्न पचवण्यासाठी एक वेळचे जेवण सर्वोत्तम मानले जाते. श्रावण महिन्यात पावसाळा सुरू होतो आणि वातावरणात दमटपणा असतो. अशा परिस्थितीत या भाज्यांमध्ये बॅक्टेरिया असतात, त्यामुळे हिरव्या पालेभाज्या खाणे टाळावे.
निरोगी राहण्यासाठी श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, अश्विन महिन्यामध्ये दूध आणि ताक, मिठाई, तसेच कार्तिक महिन्यात कांदा, लसूण व उडीद डाळ यासारख्या पदार्थांचा त्याग करावा. पावसामुळे दुधात जंतू शिरण्याची शक्यता वाढते. तसेच या दरम्यान हिरवा चारा जनावरे खातात. पावसामुळे जंतू निर्माण होतात, त्याचा परिणाम त्यांच्या दुधावरही होतो. चातुर्मासात सात्विक अन्न खावे. मांसाहार, लसूण, कांदा इत्यादी 4 महिने खाण्याचे टाळावे. याचे सेवन केल्याने विविध रोगांना सामोरे जावे लागू शकते. एकूणच चातुर्मासात आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आहारावर नियंत्रण ठेवून उपासना करावी. या कालावधीत उपाशी मात्र राहू नये. भगवंतांचे नामस्मरण, ध्यान, जप इत्यादी अवश्य करावे. सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा करणे, संत दर्शन, दान धर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याण करणाऱ्या आहेत असा समज आहे.